राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज विधानसभा अधिवेशन सुरू होतं, म्हणजे पाचवा सहावा सातवा दिवस होता आजचा नागपूर या ठिकाणी. आणि devendra fadanvis काल आणि आजचा हे दोन दिवस विधिमंडळाच्या जितक्या सदस्यांनी प्रश्न निर्माण केलेले, उपस्थित केलेले, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज आणि काल हे दोन दिवस त्यांनी ठेवले होते, ते उत्तर देत होते. त्या उत्तरामध्ये सुरेश धस यांनी पहिल्या दिवसापासून हिवाळी अधिवेशनामध्ये जे मुद्दे मांडले, उचलून धरले, त्यांना साथ मिळाली. संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, आणखी आपले एक महिला आमदार आहेत, अजून आमदार आहेत अंबादास दानवे आणि इतरही सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत आणि विरोधी पक्षातले देखील आमदारांनी सभागृहामध्ये हा विषय उचलून धरल्यामुळं या विषयाला एक वेगळं वजन निर्माण झालं. आणि त्याच्यामुळं मनात इच्छा असताना किंवा नसताना असं आपण म्हणू शकतो, devendra fadanvisांना विधानसभेमध्ये रेकॉर्डवरती ह्या सगळ्या चर्चा झाल्यामुळे त्याचं उत्तर देणं भाग पडलं. परंतु devendra fadanvisांचा मूड उत्तर देण्यामध्ये इंटरेस्ट नव्हता असं कुठेतरी वाटायला लागले. कारण इतक्या निर्दयी, इतक्या निर्घृणपणे हा खून करण्यात आलेला आहे. हा नुसता खून नाही आहे, हा माणुसकीचा खून करण्यात आलेला आहे. या ठिकाणी फक्त एका व्यक्तीचा खून झालेला नाही आहे किंवा त्या एका व्यक्तीला तडफडून मारलेलं नाही आहे, माणुसकीच्या जातीला तडफडून मारलंय, इत विकृतीला तडफडून मारले. इतकी विकृत विचारसरणी जर कोणाची असेल तर त्याचा विचार करून देखील आपल्याला कसं तरी होतं. आणि इतक्या सेन्सिटिव्ह टॉपिकवरती devendra fadanvisांकडून खूप साऱ्या आज अपेक्षा होत्या. आज खूप सारं त्यांनी बोलायला हवं होतं, परंतु मला नाही माहिती त्यांची इच्छा होती की नव्हती या सगळ्या गोष्टीवरती बोलणं. त्यांनी सगळ्या गोष्टी आटोक्यात थोडक्यात सगळ्या घेतल्या. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली, मला आवडलं ती गोष्ट. मी जरी म्हणजे ते बोलले की असं जर ह्यामध्ये कुठलाही व्यक्ती दोषी सापडला तर त्याच्यावरती कारवाई ही करणार. आणि या कारवाईचा कालावधी ज्या वेळेला समोरच्या बाकांकडून विचारला गेला त्यावेळेला उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडनं सांगण्यात आले की तीन ते सहा महिन्याच्या कालावधीमध्ये सगळ्या आरोपींवरती कारवाई होईल. मला वाटतं devendra fadanvis साहेबजी, आपण गृहमंत्री आहात, आपल्याकडं सगळं खातं आहे. तीन ते सहा महिनं हा कालावधी या केससाठी जरा जास्त वाटतोय का? इतकी सेन्सिटिव्ह ही केस झालेली आहे. आणि जेव्हा जेव्हा त्या केसमधले आमचे स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख ह्यांचे ज्या ज्या वेळेला फोटो लोकं बघतात, लोकं हळहळ व्यक्त करतात. ही फक्त एका सरपंचाची हत्या झालेली नाही आहे, ही पूर्ण महाराष्ट्रातल्या माणुसकीची हत्या झालेली आहे.
त्याच्यामुळं सहा महिने तुम्ही आरोपींवरती कारवाई करण्यासाठी जो वेळ मागितला आहे, मला वाटतं हा वेळ जास्त आहे. मग तुम्ही आज बोलणं टाळलं का? तुम्ही खुलून का नाही बोललात? त्या मुद्द्यांबद्दल तुम्ही एकदम स्पष्टीकरण दिलं नाही आहे, प्रॉपरली स्पष्टीकरण दिलेलं नाही आहे. आणि ज्या व्यक्तीचं वारंवार नाव घेतलं जातं, ज्या व्यक्तीला आका आका म्हणून, आका म्हणजे बहीण नाही, आका ते दहशतवाद्यांच्या ह्याच्यामध्ये असतं, त्यांच्या सिनियर टॉप कमांडरला आका बोलतात. तसं विधानसभा अहो विधिमंडळामध्ये आका म्हणून एखाद्या व्यक्तीला संबोधलं जातं, त्या व्यक्तीचं नाव घेणं तुम्ही टाळलं, त्या व्यक्तीला तुम्ही पाठीशी घालताय का? तुमच्यावरती कुठला दबाव आहे का? मला वाटत नाही दबाव तुमच्यावरती असेल, कारण आपलं सरकार, आदरणीय फडणवीस साहेबजी, आपलं सरकार अत्यंत मेजॉरिटीमध्ये, त्यामुळं कुणी सरकार पाडायचा दबाव तर तुमच्यावर अजिबात टाकू शकत नाही आणि असल्या दबावाला तुम्ही बळी पडू शकत नाही. आम्ही तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ओळखतो, तुम्ही devendra fadanvis आहात, त्यामुळे असल्या छोट्या मोठ्या बळींना तुम्ही बळांना असले बळी पडणार नाहीत. मग devendra fadanvis साहेबजी, तुम्ही का बोलला नाहीत खुलून? तुम्हाला कुठली डिटेल्स यायची बाकी आहे का? तुमच्याकडे तपास यंत्रणाचा साठा कमी आहे का? तपास यंत्रणा कमी आहेत का? तुम्ही तीन ते सहा महिन्याचा हा वेळ जो मागितला, हा बहुतांश राज्यातल्या लोकांना हा वेळ का मागितला ह्याच्याबद्दल समजलं नाही आहे. अत्यंत वाईट आणि दुर्दैव वाटतं एका गोष्टीचं. काल आमच्या संतोष अण्णा देशमुखांचा दहावा झाला. हिंदू संस्कृतीमध्ये असं बोललं जातं की दहाव्याला आत्मा शांत काय होतो त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्यानंतर. आपण ज्यावेळेला माती सावडण्याचा कार्यक्रम करतो त्यावेळेला त्यांच्या इच्छेपा इच्छेनुसार जे जे बघा बोलतात, त्यांना हे आवडतं हे आवडत होतं, त्यांना ते असं आवडत होतं, म्हणून त्या गोष्टींची पूर्तता करतात जेणेकरून त्यांची आत्मा तृप्त व्हावी. इतक्या निर्दयी, इतक्या निर्घृणपणे संतोष अण्णांची हत्या करण्यात आली आणि जितकं दुःख हत्या झाल्यानंतर झालं ना, त्याच्यापेक्षा जास्त दुःख आता होतंय ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांचे हात मारेकरी हत्यारे अजूनपर्यंत मोकाट फिरतात, त्यांना अटक करण्यात आलेली नाही आहे. ही गोष्ट बघून आणि ही गोष्ट पाहून ना प्रचंड वाईट वाटतं. जितकं दुःख अण्णांची हत्या झाल्यानंतर वाटत होतं त्याच्यापेक्षा जास्त दुःख असं वाटतंय की आज अकरा बारावा दिवस आहे तरी देखील आपण त्या तीन आरोपींना पकडू शकलो नाही आहेत. खरंच आपले महाराष्ट्र पोलीस आणि बीड पोलीस इतके कमजोर आहेत का की त्या आरोपींपर्यंत पोहोचू शकलेले नाही आहेत? असे ते आरोपी नक्की कुठल्या बिळात जाऊन लपलेत? जमिनीत लपले का आकाशात लपले? असे कुठल्या जागेवरती जाऊन ते आरोपी बसलेत की पोलीस त्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकत नाही आहेत? कोण पोलीस त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही आहेत जे हत्या करण्याच्या अगोदर आरोपीसोबत एकत्र चहा पित होते?
त्या शुक्रवारी म्हणजे सहा तारखेला भांडण झाल्यानंतर पोलीस स्टेशनमधून सगळा हा धिंगाणा संपल्यानंतर शुक्र शनिवारी सात तारखेला पोलीस आपल्या स्कॉर्पिओ गाडीमधून, त्या आरोपीच्या स्कॉर्पिओ गाडीमधून फिरत होते पूर्ण केजमध्ये, बीडमध्ये. त्या पोलिसांना त्या फरार आरोपींचा ॲड्रेस माहिती नाही आहे का, कोणाकडे लपलेत, कोणा कुठं लपलेत ते? वाईट वाटतं साहेब. अहो, ज्यांच्यावरती दोन दोन कोटी रुपयाच्या खंडणींचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि इनडायरेक्टली डायरेक्टली थेट संबंध या हत्येमध्ये त्या व्यक्तीचा बोलला जाते असं सुरेश धस यांनी सांगितलं. जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलेत walmik karad यांच्यावरती की walmik karad यांचा थेट आरोप, थेट संबंध आहे ह्या केसमध्ये. तुम्ही कुठूनही फिरवून घाला, लाईन जोडा, लाईन शेवटी त्या हत्येमध्येच घुसते. हत्या झाली का अशासाठी? त्याचं कारणीभूत काय आहे, कोण आहे? थोडं तुम्हाला आता सांगतोच, बरेच दिवस झाले मी सांगू की सांगू नको सांगत होतो, थोडंसं ओपनली बोलून टाकू म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर व्हाव्यात. ठीक आहे. ही हत्या का झाली आणि ही हत्या झाली असती का नसती का ह्याच्यावरती आपण थोडं दोन मिनिटांमध्ये चर्चा करूया. कारण एक जण होता, ते बोलत होते की या गोष्टीला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करत होते. ह्याच्यामध्ये जात जातीचा संबंधच नाही आहे. सगळ्यांना माहिती आहे dhananjay munde हे वंजारी जातीचे आहेत, ज्यांची हत्या झाली देशमुख हे मराठा जातीचे आहेत आणि ज्यांनी हत्या केली ते सुदर्शन घुले, प्रतीक घुले, मला मी माझ्या माहितीप्रमाणे जर मी चुकत नसेल तर ते धनगर जातीचे आहेत, बरोबर ना? घुले म्हणजे धनगर असं माझ्या माहितीप्रमाणे. मी जर चुकत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याबद्दल मी सॉरी बोलतो. ह्याच्यामुळं या ठिकाणी जातीचा विषय नाही आहे, इथं वर्चस्वाची लढाई होती, खंडणीची लढाई होती. पाठीमागच्या काही दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे की beed आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये, परभणी beed असेल या ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळे शेतींचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. या ठिकाणी रोजगार उपलब्ध नाही आहेत. कित्येक तरुण बेरोजगार ह्या दोन जिल्ह्यांमध्ये आहेत, beed आणि परभणी. आणि बेरोजगार असल्यामुळे, हाताला काम नसल्यामुळे एखादा कुठेतरी आशेचा किरण उमटतो पैसे कमवण्यासाठी आणि अशा वेळेला एखादी आवादा नावाची कंपनी त्या ठिकाणी आपलं इन्व्हेस्टमेंट करते, पवनचक्क्या उभा करते आणि तिकडच्या स्थानिक असलेल्या रोज जनतेला रोजगार, मुलांना, शिकलेल्या मुलांना ज्यावेळेला नोकरीची संधी उपलब्ध करून देते त्यावेळेला बरेच लोक त्या कंपन्यांमध्ये कामं करायला लागली. पण त्या ठिकाणी इतकं चांगलं संधी असताना आपली मुलं जास्तीत जास्त त्या ठिकाणी कामाला कशी लागतील हे बघायचं सोडून काही लोक त्या ठिकाणी मलिदा खाण्यासाठी लागले होते किंवा काही लोक कॉन्ट्रॅक्ट मागत होते त्या कंपनीला की भाई मला हे कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, मला लेबर कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, मला रस्ते बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, मला असं पाहिजे, आणि जर तुला हे सगळं द्यायचं नसेल तर मग मला दोन कोटी रुपये दे, मला इतके इतके पैसे दे. हे सर्रास चालतं ग्रामीण भागामध्ये, काय कुठेही चालतं. तोच प्रकार या ठिकाणी घडलेला आहे.
त्याच्यामध्ये पहिला हप्ता, हप्ता बोलू आपण, पहिला हप्ता हा मिळाला पण होता खंडणीचा. दुसरा हप्ता मिळण्यासाठी वेळ लागत होता किंवा उशीर होत होता आणि तो उशीर का होत होता ह्याच्यासाठी अगोदर walmik karad यांनी विष्णू चाटे किंवा आणखी एका त्यांच्या स साथीदाराच्या फोनवरून त्या कंपनीच्या चीफ इंजिनियर जे आहेत त्यांना कॉलवरून बोललं होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की सु आमचे जे सुदर्शन घुले आहेत त्यांनी तुम्हाला जशा पद्धतीने सांगितलं तशा पद्धतीनं काम बंद करा आणि जर काम सुरू करायचं असेल तर जे काही आपलं बाकी राहिलेलं आहे ते सुदर्शन घुले जसं सांगतील तसं करा, असा आरोप केला आहे खंड त्या आवादा कंपनीच्या चीफ इंजिनियरनी, खंडणीची ज्यांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी हा आरोप केलेला आहे, त्यांच्या स्टेटमेंटमध्ये ही गोष्ट आहे. आता त्या ठिकाणी विषय मिटवण्या म्हणजे तो पैशाचा विषय, जो आर्थिक व्यवहाराचा विषय होता, त्या ठिकाणी सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि त्यांचे पाच सात साथीदारी त्या ठिकाणी कंपनीमध्ये गेले होते. मी तुम्हाला मुद्दा सांगतोय की संतोष देशमुखांची हत्या का झाली ते सांगतोय. तर त्या ठिकाणी सोनवणे नावाचा आपला जो मुलगा होता अमरदीप सोनवणे, त्या मुलाला वॉचमॅन म्हणून ते त्या, त्या ठिकाणी काम करत होता. तर त्या मुलाला पहिल्यांदा मारहाण झाली एंट्री करण्यावरनं. त्यांनी बिचारा तो म्हणला मी आतमध्ये साहेबांशी बोलतो, त्यांनी जर तुम्हाला सोडलं तर तुम्ही आज जा, माझ्या बापाचं सोडून काय जाणार आहे. पण त्या ठिकाणी इगो हर्ट झाला की आम्ही इतके मोठे लोक आहोत की आम्हाला आतमध्ये जाण्यासाठी कोणाची परवानगीची गरज काय लागते, म्हणून त्या ठिकाणी त्या सोनवणे नावाच्या आपल्या मुलाला मारलं. आतमध्ये गेल्यानंतर त्या कंपनीच्या जे चीफ इंजिनियर आहेत त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली, त्यांच्या कार्यालयात जाऊन त्या चीफ इंजिनियर इंजिनियरला मारलं. आणि हे सोडवण्यासाठी आमचे संतोष अण्णा देशमुख त्या ठिकाणी पोचले. एक गावा गावाचे प्रतिनिधी म्हणून, म्हणजे बोलतात ना, ग सरपंच होते ते, पालकत्व स्वीकारलेलं त्या गावाचं त्यांनी, त्या नात्याने ते सोडवण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले, कारण त्यांच्या गावातला एक सोनवणे नावाचा मुलगा त्या भा मारामारीमध्ये भांडणामध्ये मार खात होता. कुठलाही व्यक्ती जाऊ शकतो, कुठलाही व्यक्ती गेला असता, सरपंच म्हणून तर जाणारच जाणार तो, त्याचं कर्तव्य आहे ते, जे ते संतोष देशमुखांनी केलं. आणि त्याच्यामुळं santosh Deshmukh त्या ठिकाणी गेले. संतोष देशमुखांच्या झटापट झाली थोडी, मी बोलतो हाणामारी पण झाली, जे काय असेल ते. पण संतोष देशमुखांचा मला नाही वाटत त्यांच्या पूर्ण इतिहास बॅकग्राऊंडमध्ये बघितलं तर ते जाणून बुजून त्यांनी व्हिडिओ बनवला असेल आणि वर्चस्व आम्ही मोठे का तुम्ही मोठं हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असेल. आता त्या मारामारीचा कोणीतरी व्हिडिओ बनवला असेल, ह्याचा अर्थ असा नाही की त्या संतोष देशमुखांनी बनवायला सांगितलं असेल, कोणीतरी बनवला असेल आणि बनवल्यानंतर तो व्हायरल झाला. व्हायरल करण्यासाठी गोष्ट लागत नाही आहे, अशा गोष्टी पटकन व्हायरल होतात. त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर संतोष अण्णा देशमुखांना मारून टाकलं. आता मला सांगा, संतोष अण्णा देशमुखांचं हत्या ह्याचा ह्याची सुरुवात कुठं झाली होती? ज्या व्यक्तीनं फोनवरती बोलणं केलं त्या व्यक्तीपर्यंत ही ला ही लाईन जोड जोडली जाते की नाही? लिंक तुम्ही कुठून पण फिरवून आणा, पण शेवटी लिंक ह्या हत्येच्या पाठीमागे त्या माणसापर्यंत पोहोचते. त्या माणसाकडे खंडणीची तर ऑलरेडी एक केस त्यांच्यावरती एक्स्टॉर्शनचा गुन्हा दाखल आहे. आज त्यांच्यावरती मोक्का लावण्यात आला. devendra fadanvis विधान विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी आज सांगितलं त्यांच्यावरती तीनशे दोनचा जर गुन्हा दाखल तीनशे दोनचा देखील गुन्हा दाखल करू एवढं देखील बोललेत. मग इतके मोठे गंभीर गंभीर गुन्हे दाखल असताना अशा व्यक्तीला तुम्ही अजूनपर्यंत अटक केलेली नाही आहे. आणि हे तर सोडा, अहो ज्यांनी इतक्या निर्दयीपणे त्या व्यक्तीला मारलं, माणुसकी संपलेली लोक आहे ती, पाणी मागितलं म्हणून मूत्र तुम्ही लघवी दिली, लघवी पाजली. तो व्यक्ती कोण आहे जो हे सगळं लाईव्ह बघत होता आणि इन्स्ट्रक्शन देत होता, त्याचं अजूनपर्यंत नाव समोर आलेलं नाही आहे. तो व्हिडिओ, तो लाईव्ह कॉल, लाईव्ह कोणाला कॉल केलेला, व्हॉट्सअप कॉल, ते अजूनपर्यंत डिटेल समोर आलेलं नाही आहे. ती येणं फार गरजेचं आहे, कारण तो तो किती निर्दयी माणूस असू शकतो जो लाईव्ह हे सगळं बघतो, समोर एखाद्या माणसाला मारतात आणि तो इन्स्ट्रक्शन देतोय, तो किती निर्दयी माणूस, त्यामुळे त्या माणसाचा शोध होणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की या केसमध्ये devendra fadanvis साहेब जाणून बुजून कोणाला अभय तर देत नाही आहेत ना, किंवा जाणून बुजून कोणाला पाठिंबा तर देत नाही आहेत ना. एका बाजूने बोलायचं आम्ही कारवाई करतो आणि एका बाजूनी हे दुसऱ्यांची पाठ थाप हे करायची, त्यांना धीर द्यायचा, दिलासा द्यायचा, असं तर होत नाही आहे ना. जर असं होत असेल तर ते अत्यंत गंभीर आहे आणि भयानक आहे. मग असं होणार असेल तर संतोष देशमुखांना न्याय कधी मिळणार? आणि संतोष देशमुखांना न्याय का मिळायला पाहिजे किंवा का गरजेचा आहे न्याय, तुम्हाला हे सांगतो. जर santosh Deshmukh यांच्या हत्यारांना शिक्षा झाली नाही आणि आमच्या संतोष अण्णा देशमुखांची त्यांना न्याय मिळाला नाही, तर हे जे हत्यारे आहेत ना, जे आरोपी आहेत, ह्यांचा कॉन्फिडन्स आहे ना डबल होईल. आणि याच्यामुळं या ठिकाणी ज्यावेळेला हे सुटून येतील, मोक्का लागला, अहो हे नंतर काही तास दिवसानंतर सुटतील, मोक्का म्हणा तुम्ही कुठलेही लावा, त्यांना जन्मठेप जरी दिली ना तरी पण ते काही वर्षानंतर काही दिवसानंतर सुटून येतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का ते सुटून आले तर त्यांचा कॉन्फिडन्स लेवल एकदम हाय लेवलला असेल आणि त्याच्यानंतर त्या beed जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जो काही तांडव बघायला तुम्हाला मिळेल ते तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघू शकणार नाही. त्याच्यामुळं या केसमध्ये devendra fadanvis साहेबांना, आदरणीय गृहमंत्री, मुख्यमंत्री आदरणीय साहेब, तुम्ही या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून तुम्ही काम बघावं.
आणि ह्या जिल्ह्यामध्ये आधीच बेरोजगारी, आधीच बिचारे आईवडिलांच्या वयाची लोकं ऊसतोडी कामगारासाठी ऊसतोड म्हणून ऊस तोडायला निघून जातात. आणि जे या जिल्ह्याचं नेतृत्व करतात, मी एका व्यक्तीचं नाव घेत नाही आहे, हजार म्हणजे वर्षानुवर्षे त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व करतात त्यांच्यावरती देखील हा प्रश्न निर्माण होतो. आजही जर beed जिल्ह्यातील लोकांना इतर गावांमध्ये आपला ऊसतोडी कामगार म्हणून जावं लागत असेल तर त्या beed जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रतिनिधी जे करतात, आत्ता एकच नाही आहेत, आधीपासूनचं जे जेवढ्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या सगळ्यांचं खूप मोठं अपयश आहे. त्यांच्या अपयशामुळं आजही त्या beed जिल्ह्यातल्या आमच्या गोरगरीब मायबापांना दुसऱ्यांच्या देशामध्ये, दुसऱ्यांच्या राज्यामध्ये, दुसऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये ऊस तोडायला जावं लागतं. अत्यंत ही चांगली गोष्ट नाही, अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्याच्यामुळं आदरणीय devendra fadanvis साहेब जे आपण ह्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारून या जिल्ह्यात झिरो टॉलरन्स ही नियतीला राबवून इथली गुन्हेगारी जर कमी केली तर जितके काही दिवस जगणार आहेत ह्या जिल्ह्यातली लोकं. त्याच्यामुळे मित्रांनो, ह्या beed जिल्ह्यासाठी मला वाटते devendra fadanvis साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारून ह्या beed जिल्ह्यामध्ये जे काही दिवस राहिले असतील ह्या जनतेला सुखानं जगू द्या. इतक्या वाईट आणि क्रूर पद्धतीनं त्यांना मृत्यू तरी कमीत कमी मिळू नये. आणि म्हणून असं कुठेतरी मला वाटतं की devendra fadanvis साहेब तुम्ही न चुकून म्हणा किंवा जाणून बुजून कुठल्या व्यक्तीला अशा व्यक्तीला समर्थन तर देत नाही आहे ना, ज्या व्यक्तीमुळं आजपर्यंत बरेच नुकसान झालेलं आहे आणि इथून पुढे देखील भविष्यामध्ये अजून नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडणं घडू न देण्यासाठी आपण खरं तर प्रयत्न केले पाहिजेत आणि नक्की आपण कराल, आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे. मित्रांनो, हा लढा छोट्या दिवसाचा नाही आहे, बरेच दिवस आपल्याला या गोष्टीसाठी लढावं लागेल. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे माझे परिवारातले लोक आहेत, मी माझ्या ऑडियन्स पब्लिक माझं कधीच बोलत नाही, माझे हे सगळे माझे व्हिडिओ बघतात ते माझ्या परिवारातले लोक आहेत, माझे मित्र आहेत, सगळे कुटुंब कुटुंबातले लोक आहेत. त्यामुळे माझ्या सगळ्या परिवारातल्या लोकांना माझी एक विनंती आहे कळकळीची की जोपर्यंत तुम्ही हा विषय तुमच्या मनामध्ये रक्तामध्ये जोपर्यंत तुम्ही यांना जिवंत ठेवणार तोपर्यंतच आपल्या संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळू शकेल. तुम्ही जर हा विषय विसरून जाल, तुम्ही जर हा विषय कमी केलात तर आपल्या संतोष अण्णा देशमुखांना ह्या जगामध्ये, ह्या दुनियामध्ये आणि ह्या जिंदगीमध्ये कधी न्याय मिळू शकणार नाही. प्रचंड मोठमोठे मासे या ठिकाणी बसलेले आहेत. त्याच्यामुळं हात जोडून माझी कळकळीची विनंती आहे, जर संतोष अण्णा देशमुखांना न्याय द्यायचा असेल आणि इतर अजून कोणी संतोष अण्णा देशमुख होऊ नयेत, घडू नयेत यासाठी जर आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा असेल तर मी तर प्रयत्न करतोच आहे. मला एक माध्यम मिळाले त्या मी माध्यमातून प्रयत्न करतो आहे. आपल्याकडे जे देखील हे माध्यम आहे, तुम्हाला जर प्रयत्न करता येत असेल तर तुम्ही प्रयत्न करा, नसेल तर तुम्ही मला मी जे प्रयत्न करतो आहे त्या प्रयत्नांना पाठिंबा द्या. पाठिंबा द्यायचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा. हे माझ्या स्वार्थासाठी मी अजिबात बोलत नाही आहे, पण ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला आणखी लढण्यासाठी ताकद मिळेल, बळ मिळेल. बाकी तुम्हाला आवडलं तर करा, नाहीतर करा, नका करू, माझं काय म्हणणं नाही.
पण तुम्ही जर जेवढं द्याल तेवढं लागतं मी अजून लढेन. आणि मी जसं मी माझ्या परिवारातल्या लोकच म्हणतो तसं माझ्या सगळ्या लोकांना माझं एक सांगणं आहे, तुम्हाला कुठल्याही चर्चे गोष्टीवरती चर्चा करायची, मुद्द्यांवरती चर्चा करायची, अडचण असेल कुठलीही गोष्टीची, मला माझा इंस्टाग्राम I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या आय डीवरती जाऊन नक्की कॉन्टॅक्ट करा. मी प्रत्येक मेसेजला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो. मागं एक एक दोन दिवस मागे पुढं झाले तर जास्त असतात मेसेज, त्यामुळं त्याच्यामुळं ह्या मुद्द्याला तुम्ही ध उचलून धरलं पाहिजे, जेणेकरून संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेल. आणि ही जबाबदारी मी तुमच्यावरती सोपवते. जे पळते त्याचा बॅकबोन बना, त्याला आणखी पळण्यासाठी मदत करा. ठीक आहे, बाकी जय शिवराय, जय मल्हार.